नमस्कार, मी विजय त्र्यंबक कहांडळ नाशिकवरून आलेलो आहे. तर मी सध्या दूध संकलनाचं काम करतो आहे आणि त्यामध्ये पुढे जाण्यासाठी व विविध प्रक्रिया प्रोडक्ट दुधापासून बनवण्यासाठी मला मार्गदर्शन आवश्यक होते. त्यासाठी मी ज्ञानसुंदरी प्रशिक्षण केंद्र त्याचे संचालक श्री SANDBHOR सर यांच्याकडे आलो आणि त्यानंतर तिथे मला व आमच्या ग्रुपला सरांनी चांगल्या प्रकारे दूध घेण्यापासून ते दूध प्रॉडक्ट बनवण्यापर्यंत तसेच विक्री व्यवस्थेपर्यंत चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केले व त्याच्यातून आम्हाला निश्चितपणे पुढील पुढील व्यावसायिक प्रगतीसाठी निश्चित त्याचा फायदा होईल. तसेच इतर करू इच्छिणाऱ्यांना पण माझी एक सूचना राहील की या ठिकाणी निश्चित चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केले जाते, तरी त्याचा नवीन उद्योजकांनी या क्षेत्रात ज्यांना पुढे जायचं अशा लोकांनी त्याचा लाभ घ्यावा व आपले प्रशिक्षण इथे पूर्ण करावे. धन्यवाद.